Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. एस टी बसमधून प्रवास करत असणाऱ्या एका महिलेच्या बॅगमधील सुमारे चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने अज्ञात भामट्यानं चोरून नेल्याची घटना राहुरी इथे घडली आहे. या घटनेमुळे प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सुलोचना मुरलीधर होले या त्यांच्या पतीसोबत शिंगवे नाईक, तालुका अहमदनगर इथे जाण्यासाठी निघाल्या होत्या. ते दोघे देवळाली प्रवरा इथून श्रीरामपूर ते अहमदनगर जाणाऱ्या एस टी बसमध्ये बसून अहमदनगरकडे जात होते. एस टी बस राहुरी येथील शनिशिंगणापूर फाट्याच्या जवळ आली असता सुलोचना होले यांनी त्यांच्या खांद्याला अडकवलेली बॅग तपासून पाहिली. त्यावेळी त्यांच्या बॅगमधील अडीच तोळ्याचे सोन्याची मोहनमाळ आणि सव्वा तोळे वजनाचे सोन्याचं गंठण असे पावणे चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने गायब झाल्याचं त्यांना दिसलं. देवळाली प्रवरा ते राहुरी येथील शिंगणापूर फाटा या दरम्यान अज्ञात भामट्यानं एस टी बसमध्ये प्रवास करताना सुलोचना होले यांचे लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. सुलोचना होले यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेमुळे प्रवासी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.